अहमदनगर जिल्ह्यातून मोटारसायकल चोरी करणाऱ्या टोळीबद्दलची एक बातमी समोर येत आहे. नगर जिल्ह्यातील मोटारसायकल चोरी करणाऱ्या टोळीला जेरबंद करण्यास स्थानिक गुन्हे शाखेला यश आले आहे. याबद्दलची सविस्तर माहिती अशी की, अहमदनगर जिल्ह्यातील मोटारसायकल चोरी करण्याच्या घटना वाढल्याने राकेश ओला, police अधीक्षक अहमदनगर यांनी police निरीक्षक दिनेश आहेर, स्थानिक गुन्हे शाखा अहमदनगर यांना मोटारसायकल चोरी करणाऱ्या आरोपींचा शोध घेण्याचे आदेश दिले होते. मिळालेल्या आदेशाप्रमाणे police निरीक्षक दिनेश आहेर, स्थानिक गुन्हे शाखा अहमदनगर यांनी स्थानिक गुन्हे शाखेतील police sub inspector Tushar Dhakrao, police head constable Manohar Gosavi, Sandeep Pawar, Ravindra Kadle, Devendra Shelar, Vishal Gawande, Bhimraj Kharse, Fukran Shaikh, Sagar Sasane, Ranjit Jadhav, Amrut Adhav, Prashant Rathod, Sambhaji Kotkar यांचे पथक नेमून जिल्ह्यातील मोटारसायकल चोरीच्या गुन्ह्यातील आरोपींची माहिती घेऊन गुन्हा उघडकीस आणण्याबाबत आवश्यक त्या सूचना व मार्गदर्शन करून पथक रवाना केले होते. नगर शहर परिसरात फिरून मोटारसायकल चोरी करणाऱ्या आरोपींची माहिती घेत असताना police निरीक्षक दिनेश आहेर यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की इसम नामे राहुल निकल, राहणार विळदघाट, तालुका नगर हाच त्याच्या साथीदारासह देहरे येथून विळदघाट बायपास येथे चोरी केलेली बिना नंबर लाल रंगाची पॅशन प्लस मोटरसायकल विक्री करण्याकरता घेऊन येणार आहे. आता तिथे गेल्यास ते मिळून येईल अशी खात्रीशीर माहिती मिळाल्याने police निरीक्षक दिनेश आहेर यांनी प्राप्त माहिती पथकास कळवून पंचांना सोबत घेऊन खात्री करून कारवाई करण्याबाबत कळविले. पथकाने बातमीतील नमूद ठिकाणी जाऊन सापळा लावून थांबलेले असताना दोन संशयित इसम बिना नंबर लाल रंगाची मोटरसायकलवर येताना दिसले. पथकाची खात्री होताच त्यांनी त्या दोन संशयितांना शिताफीने ताब्यात घेतले व त्यांना police पथकाची ओळख सांगून त्यांचे नाव व गाव विचारले असता त्यांनी त्यांचे नाव राहुल विजय निकम, वय चोवीस, राहणार विळदघाट, तालुका नगर, मूळ राहणार वडगाव गुप्ता, तालुका नगर व बंडू सुदाम बर्डे, वय एकोणतीस, राहणार देहरे, तालुका नगर असल्याचे सांगितले. त्यांच्याकडे असलेल्या मोटारसायकल व त्याच्या कागदपत्राबाबत विचारपूस केली असता सुरुवातीला तो उडवाउडवीची उत्तरे देऊ लागला. नंतर अधिक चौकशी केल्यावर त्यांनी दूध डेअरी चौक एमआयडीसी येथून सदर मोटारसायकल चोरी केली असून विक्री करण्याकरता आणली असल्याची कबुली दिली. त्यानंतर त्यांना ताब्यात घेण्यात आले. ताब्यात घेतलेल्या आरोपीची सखोल व बारकाईने विचारपूस केली असता त्यांनी त्याच्या साथीदाराचे नाव अरुण बाळासाहेब धिरोडे, वय पंचवीस, राहणार बेलापूर, तालुका श्रीरामपूर याच्यासोबत अहमदनगर जिल्ह्यातील संगमनेर एमआयडीसी निंबळक येथून चार व पुणे जिल्ह्यातील शिरूर व आळेफाटा येथून तीन अशा विविध ठिकाणाहून एकूण सात मोटारसायकल चोरी केल्याचे कबूल केले. त्यापैकी तीन मोटारसायकल या त्याच्याकडे व तीन मोटारसायकल या साथीदार बंडू बर्डे व एक मोटारसायकल ही साथीदार अरुण दिरडे याच्याकडे असल्याचे सांगितले. पथकास दोन्ही आरोपींकडे विविध कंपनीच्या सहा मोटारसायकल मिळून आल्या. आरोपी अरुण धिरोडे याचा बेलापूर तालुका श्रीरामपूर परिसरात शोध घेता तो मिळून आल्याने त्यास चोरीची एक मोटारसायकलसह ताब्यात घेतले आहे. ताब्यात घेतलेल्या आरोपींच्या कब्जातून सहा लाख तीस हजार रुपये किमतीच्या विविध कंपनीच्या सात मोटारसायकल मिळून आल्याने आरोपींना भादवी कलम सात तीनशे एकोणऐंशी प्रमाणे मोटारसायकल चोरीच्या गुन्ह्यात एमआयडीसी police स्टेशन येथे हजर केले आहे. पुढील तपास एमआयडीसी police स्टेशन करीत आहे.